येणारी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अंतर्गत आज आपण चेंबूर इथे आहोत आणि चेंबूर येथील काही लोकांशी आपण वार्ता साधणार आहोत. नक्की हा गोंधळ आहे की नक्की सीट कोणाला मिळणार किंवा तिकीट कोणाला मिळणार ह्यावरून आपण चर्चा करणार आहोत अ, लोकांशी. तर जाणूया लोकांची मतं काय की नक्की कोणता उमेदवार इथे येईल. लोकसभेचं आता निवडणूक जवळच आलेली आहे, अगदी नुकती तोंडावरच आलेली आहे आणि लोकांना देखील एक उत्सुकता आहे की त्यांचा उमेदवार कोण असेल, shiv sena चा असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा अजून कोणत्या पक्षाचा इतर अ, जसं आपला एन सी पी आहे, अ- अ, इतर काँग्रेस आहे. तर तुम्हाला काय वाटतं, राहुल शेवाळे येतील की अजून कोणाला ही तिकीट मिळण्याचे चान्सेस आहे?
तर ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणूकमध्ये लोकसभेच्या खासदारकीला एकनाथ शिंदेचे राहुल शेवाळे नक्कीच विजय होतील. त्यांचे कार्य खूप चांगले आहे, त्यांचे बरेच ठिकाणी कामं झालेले आहेत आणि ते आत्ता पण कामं करतात. त्यांचं योगदान चांगलं आहे चेंबूरमध्ये.
राहुल शेवाळेजी.
राहुल शेवाळे.
शेवाळे हो, मोदीजी बद्दल एकदम चांगलं कार्य आहे त्यांचं आणि आम्हाला त्यांचं कार्य एकदम समाधानकारक वाटतं आहे.
राहुल शेवाळे.
बाकी दुसरे ते ते भ्रष्टाचारी त्यांना काय नाही. ते आपले राहुल शेवाळे साहेब एकदम मस्त आहे, काम करतात सर्व काही आहे बरोबर.
तर अ, इथे देखील राहुल शेवाळेंचंच नाव आलेलं आहे. लोकांना त्यांचा उमेदवार राहुल शेवाळेच हवा आहे असं येथील लोक इथल्या लोकांचं म्हणणं आहे. जाणूया अजूनही काही लोकांची आपण प्रतिक्रिया.
प्रकाश पाथर्डीकर चांगले काम करतात, चांगले.
ते दक्षिण मध्य मुंबईने राहुल शेवाळे फिक्स आहे, हॅट्रिक मारतील राहुल शेवाळे. राहुल शेवाळेंनी आंबेडकर उद्यानला अशोक स्तंभ बांधला. आ, राहुल शेवाळे साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची सुशोभीकरण केलं, त्यामध्ये आता भीमज्योत देखील ते लावतात. त्यांनी त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये संविधानाची प्रत लावली. आमच्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये त्यांनी एक कोटीचं बुद्धविहार बांधून दिलं. त्याच्यामुळं राहुल शेवाळे हॅट्रिक मारणार.
अनिल सरदेसाई, ठाकरे गट. माणूस चांगला आहे, सच्चा आहे. हे सगळे बाकी सगळे.
मेरे हिसाब से तो राहुल शेवाले ही आना चाहिए, काम अच्छा किए हैं।
तसेच आपल्यासोबत आज येणारी ही युवा पिढी देखील आहे. आपण युवा पिढीला देखील जाणूया की त्यांना त्यांचा अ, उमेदवार कसा पाहिजे आणि क- कसा असला पाहिजे. तर काय वाटतं, इथे राहुल शेवाळे आणि प्रकाशजींचं नाव इथे आहे, तर कोण येईल आणि काय येईल असं कसं वाटतं या निवडणुकीत?
हम्म. पहिली गोष्ट तर ना की असा नेता आला पाहिजे की नाही की सगळे काम केलं पाहिजे आपल्या एरियातले. जसं की बघण्यात बघण्यात येत आहे की अ, shiv sena हे चांगली काम करते पहिली गोष्ट. I think Prakash Patarkar हेच आले पाहिजे. येस.
अ, तुला काय वाटतं, तू सुद्धा अगदी इथे आहे, तुला काय वाटतं?
मला पण हेच वाटतं की डेव्हलपमेंट झाली पाहिजे थोडी एरियाची आपल्या. <clears throat> आणि जिथे कचरा वगैरे असतो तिथे स्वच्छता राखली पाहिजे, म्हणजे स्वच्छता केली पाहिजे असं.
कोण येईल? shiv sena येईल, बीजेपी येईल, प्रकाशजी येतील की राहुल शेवाळेंचं नाव?
कोण असं असं सांगू नाही शकत, पण कोणी पण आलं तर हेच मत आहे माझं बस.
तुला तुम्हाला काय वाटतं, कोण अ, या लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार आहे?
तुम्हाला काय
कोण बाजी मारणार आहे? अ,
कोणी बाजी मारू द्या, पण या देशाचं काहीतरी कल्याण केलं पाहिजे, लोकांची सेवा केली पाहिजे. आणि तुम्हाला काही कमवायचं ते कमवा, पण लोकांची सेवा करा. कोणी येऊ द्या, त्याच्याशी काही देणं घेणं नाही.
आतापर्यंत जे खासदार होते त्यांनी काय सेवा केली तुम्ही?
काही नाही केलेले.
तुम्ही खुश आहात आता बीजेपी?
खुश म्हणजे मी मेहनत करतो म्हणून मी खुश आहे.
अच्छा, पण अ, आता जसं इथे ह्या च- क्षेत्रामध्ये आपले खासदार जसे प्रकाशजी आहेत, राहुल शेवाळे जे आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्ही कोणाकडे जात नाही आणि त्यांच्याबद्दल काय सांगायचं तुम्हाला आता?
तरी वोटिंग कोणाला असेल, बीजेपीला की shiv sena?
वोटिंग बघूया, ठरवूया वोटिंगच्या वेळेला.
देखिए, ये तो डिपेंड करता है आज के तारीख में कौन कौन आज के तारीख में कितना ये कर रहा है, योगदान कर रहा है. अभी इसके पहले तो shiv sena आ रही थी हर टाइम यहाँ पे नॉर्मली, मेरे हिसाब से, मैं जब से बॉर्न एंड बॉटअप हूँ. लेकिन आज के तारीख में अभी नरेंद्र मोदी जब से आए, प्राइम मिनिस्टर बन चुके हैं, तो बीजेपी का ज़्यादा बोलबाला है. इवन दो उन्नीस बीस का फ़र्क लगता है मुझे. shiv sena ने भी काफ़ी काम किया इसके पहले भी हर एक जगह पे, इवन अभी बीजेपी भी कर रही है. तो मुझे लगता है ठीक है, नॉर्मली आपस में फिर पार्टीज भी यहाँ वहाँ स्प्लिट हो रही है. जब से कांग्रेस आ ही चुकी है यहाँ पे, तो उनको भी थोड़ा बहुत इनके साथ मर्ज होना पड़ रहा है. तो ये सब आज के तारीख में काफ़ी हो चुका है. लेकिन करंट पोजीशन पे देखें तो अभी बीजेपी थोड़ा स्ट्रॉन्गर पोजीशन पे होल्ड पे, लेकिन मेरे हिसाब से दोनों भी सही है अपने जगह पे. आने के बाद तो थोड़ा तो टाइम लगता है इन्हें समझने में. shiv sena एक टाइम पे बहुत अच्छा खासा डोमिनेट करती थी एरिया में और उन्होंने बहुत काफ़ी काम किया है मेरे हिसाब से. तो मेरे हिसाब से मैं तो रहूँगा न्यूट्रल पे, क्योंकि दोनों भी सही है अपने जगह पे.
तरी इथून तुम्हाला पा- तुमचा पाठिंबा हा राहुल शेवाळेंना असेल?
हो, राहुल शेवाळेंना पाठिंबा आहे.
मग तुमचा सपोर्ट कोणाला असेल?
आमचा तर काय प्रकाश पाथर्डीकरांना.
येणारी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रतिक्रिया आपण लोकांकडून जाणल्या आहेत आणि चेंबूर ह्या विभागामध्ये मी कॅमेरामॅन राजूसह Rupali Waghmare, A B nine T V.